अनेक लोकप्रिय शायरी आणि कवितांचे लेखक, युवा वर्गांमध्ये प्रचंड लोकप्रिय काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांचे निकटवर्तीय मित्र आणि चाय बेचनेवाला पुरा भारत बेच रहा है या प्रसिद्ध गीताचे कवी इम्रान प्रतापगडी हे आज सायंकाळी अकोला महानगरात आयोजित जाहीर सभेत उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी सहा वाजता गडंकी रोड मैदानावर होणाऱ्या या सभेचे आयोजन मनपा विरोधी पक्षनेते साजिद खान पठाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. युवा नेता आणि कवी म्हणून प्रसिद्ध असलेले इम्रान प्रतापगडी हे आपल्या कविता आणि भाषणांसाठी ओळखले जातात. चाय बेचनेवाला पुरा भारत बेच रहा है या गीताने त्यांना देशभरात प्रसिद्धी मिळवून दिली. ते अनेकदा सामाजिक आणि राजकीय विषयांवर आपले मत मांडतात आणि तरुणांमध्ये ते प्रेरणादायी व्यक्ती मानले जातात. डॉक्टर अभय पाटील यांच्या निवडणुकीच्या प्रचारात इम्रान प्रतापगडी यांचा सहभाग हा निश्चितच एक मोठा टप्पा मानला जात आहे. युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील अशी अपेक्षा आहे. अकोला महानगरातील युवकांनी या जाहीर सभेत मोठ्या संख्येने उपस्थित राहून इम्रान प्रतापगडी यांचे भाषण ऐकण्याचे आणि डॉक्टर अभय पाटील यांना समर्थन देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.